ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पाअंतर्गत मुंबई घाटकोपर येथील स्वामींचे लाडके स्वामी भक्त समाजसेवक श्री धर्मेशभाई गिरी व शिवसेना नगरसेवक श्री विजयभाई तांडेल तसेच आराध्य फाउंडेशनचे प्रमुख विश्वस्त श्री आराध्यदादा तांडेल व त्याचबरोबर आपल्या मठाचे प्रतिनिधी व स्वामींच्या अनेक लाडक्या स्वामी भक्तांकडून आयोजित केलेल्या संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे दिवेघाटातून प्रस्थान होत असताना सर्व पंढरीच्या वारकऱ्यांना खिचडी व चहाचे वाटप करण्यात आले. या प्रसादाबरोबरच श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरणही करण्यात आले, कारण आपल्या या संतश्रेष्ठींनी संत श्री ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमधून व संत श्री तुकाराम महाराजांनी अनेक अभंग व ओव्यांमधून आपल्याला नामस्मरणाचे महत्त्व पटवून दिले आहे. त्यामुळे या पालखी प्रस्थानावेळी आपल्या स्वामी परिवाराकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही स्वामींचरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.